नमस्कार कामगार बांधवांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनल Marathi Mindमध्ये. सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. या मंगळवारच्या बैठकीत काही कामगार विभागामध्ये निर्णय घेण्यात आले आहे. आपल्याला ही माहिती सूत्रांकडून मिळत आहे. तर यामध्ये बरेच काही निर्णय घेण्यात आले आहे, जसे की पेंडिंग अर्ज, त्याच्यानंतर अर्ज मंजूर झाला आहे पण अजून पेमेंट आली नाही, त्याच्यानंतर रिन्युअल आणि रजिस्ट्रेशनचे पण काहीतरी अर्ज पेंडिंगमध्ये आहे. तर प्रत्येक जिल्ह्यानुसार यादी बघण्यात आली आहे आणि बऱ्याच जिल्ह्यांमध्ये बऱ्यापैकी जास्त गरजेपेक्षा जास्त अर्ज पेंडिंगमध्ये आहे. ते निकाली काढण्यासाठी सर्व विभागांना, सर्व अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहे. तर त्या संदर्भात आपण संपूर्ण व्हिडिओ बघणार आहोत. कोणत्या जिल्ह्याला कोणत्या जिल्ह्यानुसार यादी अपडेट होणार आहे, ही माहिती आपल्याकडे सूत्रांकडून मिळत आहे. त्याच्यामुळे ही महत्त्वाची बातमी आहे आणि बऱ्याच जणांची याच्यामुळे प्रश्न सोडू शकता. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेवटपर्यंत व्हिडिओला बनवून राहा. बैठकीत निर्णय, पेंडिंग अर्ज निघणार. तर आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. नमस्कार कामगार बांधवांनो, बऱ्याच कामगार बांधवांचे अर्ज बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे, तर त्यामुळे बैठकीत यावर निर्णय घेण्यात आला आहे. प्रत्येक तालुक्यानुसार प्रत्येक अधिकारी वेगवेगळ्या नियमांवरती अर्ज मंजूर किंवा नामंजूर करत असतात, हे तुम्हाला माहीतच आहे. कामगार मंत्री जे आकाश फुंडकर आहेत त्यांनी हे आदेश दिले आहेत. त्या उपाय म्हणून बऱ्याच गोष्टी आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये देखील बघणार आहात आणि असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पडत असतात, तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. काही अडचण असल्यास कमेंटमध्ये सांगा. मागच्या वर्षीचा अर्ज सादर करणे टाळावा. जर तुम्ही यावर्षी अर्ज करणार आहे तर तुम्ही मागच्या वर्षीचा अर्ज जो 2024-25 या सत्रासाठी आहे तो अर्ज करणे तुम्ही टाळावा, कारण की त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये नवीन नियमावली आता अपडेट झालेली आहे, त्याच्यामुळे तो अर्ज रिजेक्ट होऊ शकतो. तर त्यामुळे तुम्ही काळजी घ्यायची आहे आणि त्यानंतरच नवीन अर्ज करायचा आहे. सर्व कागदपत्रे मूळ असावी, ओरिजिनल असावी. सर्वप्रथम PDF बनवताना क्लिअर PDF बनवावी. स्कीम भरपूर प्रकारच्या आहेत, वेगवेगळ्या शिक्षणानुसार वेगवेगळ्या स्कीम आहेत. प्रोफाईल लॉग इन करून फॉर्म ॲक्टिव्ह किंवा आहे किंवा नाही हे चेक करायचं. जर तुमचं रिन्युअल किंवा रजिस्ट्रेशन नसेल तर त्याशिवाय तुम्ही अपडेट करू शकत नाही, कोणत्याही योजनेसाठी अर्ज करू शकत नाही. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. अर्ज मंजूर न होण्याची काही प्रमुख कारणे आहेत की बोनाफाईड चुकीचे प्रकारे अपलोड करणे, ID card चुकीचे अपलोड करणे, कागदपत्रे PDF स्वरूपात न टाकता स्पष्ट न दिसणारे कागदपत्र अपलोड करणे, बनावट कागदपत्र अपलोड करणे, अर्जामध्ये त्रुटी असणे, या सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तुम्ही बघू शकता इथं काही पुरावे आहेत तुमच्यासमोर की हे अर्ज मंजूर झाले आहेत, तर या गोष्टी आहेत. तर तुम्ही नक्कीच व्हिडिओ बघा आणि संपूर्ण तुम्हाला अडचणी. तर आपण बघणार आहोत आता की कशा प्रकारे यादी अपडेट झाली आहे. बघू शकता 2022 पासून ही यादी आहे. या यादीमध्ये तुम्ही सर्च बटन दिसतंय, या सर्च बटनावर क्लिक करून तुम्ही तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तुमचा जिल्हा जो काय कोणता तुमचा जिल्हा असेल तो निवडायचा आहे. त्याच्यानंतर स्कीम निवडायची आहे, कोणती स्कीममध्ये तुम्ही केला आहे. जर स्कीम नाही निवडलं तरी चालेल. तुमचं इथं पूर्ण व्यवस्थित जे नाव टाकायचं आहे की जे तुमच्या कार्डवर नाव आहे ते, आणि अकाउंट नंबर टाकायचा आहे, किंवा तो नसले टाकलं तरी इथं सर्च बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्ही सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर लोड होईल आणि लोडिंग झाल्यानंतर तुमच्यासमोर पूर्ण यादी येईल. तर अशा प्रकारे तुम्ही सर्च करू शकता. ही यादी आहे, या यादीमध्ये तुमचं नाव अपडेट झालेलं आहे किंवा नाही हे तुम्ही बघू शकता.
तर सर्वांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. धन्यवाद.